नमस्कार, मी सौ अनघा चैतन्य कुलकर्णी. मी आज तुम्हा सर्वांसाठी एक वेगळा विषय घेऊन आलेली आहे आणि हा आगळा वेगळा विषय तुम्हा सर्वांना नक्की आवडेल याबद्दल खात्री आहे आणि तसेच तो तुमच्या दैनंदिन आयुष्यामध्येही तुम्हाला उपयोगी पडेल याचीही खात्री आहे. याकरता हा संपूर्ण व्हिडिओ बघणं गरजेचं आहे आणि या व्हिडिओंची एक मालिका करणार आहे. म्हणजे काही भागांमध्ये हा विषय मी डिवाइड केलेला आहे आणि त्यानुसार एक एक व्हिडिओ बनवेन. त्यासाठी तुम्हाला ते सर्व व्हिडिओ बघणंही गरजेचं आहे. पण त्याआधी मी आपल्याला या विषयाबद्दल साधारण थोडीशी प्राथमिक माहिती या व्हिडिओमधून मी देणार आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की जे योगी लोक आहेत, संत असतात किंवा साधू असतात, त्यांना समोरचा माणूस बघितल्यानंतर लगेच समजतं की बाबा हा माणूस काय प्रकारचा आहे. हे आपण अनुभवलेलं असतं किंवा ऐकलेलं असतं. पण खरं तर आपण सर्वसामान्य माणसंही हे ओळखू शकतो. बऱ्याच वेळेला असं असतं की लोकांना वाटतं आपण समोरचा माणूस पटकन ओळखावा आणि तो माणूस ओळखण्यासाठी आपण जर काही शास्त्र शिकलो तर ते आरामात ओळखू शकतो. म्हणून त्यासाठी दोन शास्त्र आहेत, त्याबद्दल मी एक एक करून माहिती देईन. त्यातलं पहिलं शास्त्र म्हणजे चेहरा वाचनशास्त्र. चेहरा वाचनशास्त्र हे तसं शिकण्यास अवघड आणि समजण्यासही अवघड आहे, म्हणून मी दुसऱ्या शास्त्राची निवड केली. दुसरं शास्त्र हे तीळशास्त्र. तीळशास्त्र हे नावही बऱ्याच लोकांनी ऐकलं नसेल, पण आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये या शास्त्राचा खूप जास्त उपयोग होतो. तीळशास्त्र हे शिकण्यासही सोपं आणि समजण्यासही सोपं आहे, म्हणून मी या शास्त्राची निवड केली. म्हणजे तुम्हाला लवकर शिकताही येईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये याचा खूप चांगला अनुभवही येईल. तर माहिती बघणार आहोत. तीळ नाही असा एकही माणूस या जगात नाही किंवा त्या माणसाच्या अंगावर त्याच्या उभ्या आयुष्यात तीळ आला नाही असाही एक माणूस नाही. तीळशास्त्र हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये तीळ येतात आणि जातात किंवा काही तीळ आयुष्यभर राहतात किंवा काही तीळ काही प्रसंग होण्याआधी आलेले असतात, तो प्रसंग होऊन गेला तरी तसेच असतात. पण आपण ह्या गोष्टींकडे कधी लक्षच दिलं जात नाही की आपल्या अंगावर एखादा तीळ आलाय बाबा आणि हा आपण कधी आलाय किंवा काय आलाय असं बऱ्याच वेळेला आपण आपल्याला आठवतही नाही. म्हणजे जेव्हा एखादं क्लायंट माझ्यासमोर येतं आणि त्याच्या हातावर किंवा चेहऱ्यावर एखाद्या विशिष्ट ठिकाणी ती तीळ जेव्हा येतो तेव्हा मी त्या व्यक्तीला विचारलेलं असतं, हा तीळ कधी आलाय बाबा? तर ती व्यक्ती म्हणते की माझ्या लक्षात नाही. पण खरं तर आपल्या आयुष्यामध्ये आपल्या शरीरावर होणाऱ्या जेव्हा दुखणं होतं तेव्हा आपण बारीक लक्ष देतो, पण एखादी खून होती तेव्हा आपलं लक्ष नाही जात त्या गोष्टीकडे. पण आपण आयुष्यामध्ये त्या गोष्टीकडे बारकाईने बघणं गरजेचं असतं. एखादा तीळ कधी येतो, एखादा तीळ गेलाय बाबा आपल्या अंगावरचा, तर तो कधी गेलाय हेही आपल्याला माहीत असलं पाहिजे. तर हे लक्षात ठेवा की काही तीळ काही कालावधीपुरते येतात, काही तीळ त्यांचं काम होऊस तोपर्यंत असतात, काही तीळ तुमच्या जन्मापासून तुमच्यासोबत असतात. तिळांचेही प्रकार आहेत. तीळ मस डाग आलेला असतो, एखादा डाग जन्मापासून असतो, किंवा पिटक हा एक प्रकार आहे. पिटक म्हणजे लाल रंगाची फुटकुळी असते. तसेच चामखीळ हा देखील तीळशास्त्राचा एक प्रकार आहे. काही तीळ हे खूप डार्क असतात. जितका डार्क तीळ तितका त्याचा प्रभाव किंवा त्याचा आपल्या आयुष्यातील अस्तित्व खूप जास्त डार्क असतं. जितका फेंट तीळ असतो तितकं त्याचं शुभ आणि अशुभ जे फलित असतं ते कमी असतं. त्याचबरोबर काही तीळ आकाराने मोठे असतात, काही तीळ आकाराने लहान असतात. पण हे लक्षात ठेवा की आकारापेक्षाही त्याच्या रंगावर जास्त शुभ आणि अशुभ फलित असतं. तसेच काही तीळ मुख्य असतात आणि काही तीळ उपतीळ असतात. म्हणजे चेहऱ्यावरील जे तीळ आहेत ते मुख्य तीळ म्हणून ओळखले जातात आणि बाकी अवयवांवर जे तीळ असतात त्याला उपतीळ म्हणतात. आपण पुढील भागांमध्ये तिळाचा आकार, तिळाचा रंग, मुख्य तीळ आणि उपतीळ, तसेच कुठल्या अवयवांवर आलेल्या तिळाचा अर्थ काय होतो याबद्दल जाणून घेणार. हा व्हिडिओ किंवा हा विषय जर तुम्हाला आवडलेला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे खूप जास्त लोकांनाही याबद्दल माहिती होईल. आणि जेवढ्या जास्त लाईक्स येतील तेवढं मी प्रभावित होऊन लवकर व्हिडिओ बनवेन बाकीचेही. तर आणि जर तुम्हाला अजून काही वेगळ्या विषयाबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाकूनही सांगू शकता, त्याबद्दलही नक्की व्हिडिओ करण्याचा मी प्रयत्न करेन. तसेच जर तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या विषयांबद्दल माहिती कळेल. तुम्ही सर्व मी संपूर्ण व्हिडिओ बघितला त्याबद्दल.